जवळपास एकोणवीस हजार रुपयांची scholarship program State Bank of इंडियाकडून मागवण्यात येत आहे अप्लिकेशन. ठीक आहे. तर याच्यासाठी एन जी ओ आहे ही एस बी आयकडून युथ फॉर इंडिया. तर लक्ष द्या, याच्यामध्ये इलिजिबिलिटी काय आहे? ग्रॅज्युएशनच्या शेवटच्या वर्षाच्या, म्हणजे आता जे एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे लास्ट इयरवाले एलिजिबल आहेत किंवा ग्रॅज्युएशन झालेले. ठीक आहे. एकवीस ते बत्तीस वर्ष त्यांचे कंप्लीट पाहिजे, त्याच्या मधातला पाहिजे. ठीक आहे. अप्लिकेशन प्रोसेस बघा, रजिस्ट्रेशन आणि ऑनलाईन असेसमेंट आणि पर्सनल इंटरव्ह्यू होणार आहे याच्यामध्ये. ठीक आहे. ही change dot youth for India O R G he website आहे. याच्यामध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. पूर्ण माहिती आपली, नाव, गाव, मोबाईल नंबर, व्हॉट्सअप नंबर, जन्मतारीख, हे मॅरिटल स्टेटस, सिटिझनशिप, कोणत्या शहरामधून आहात तुम्ही, आपले I D वगैरे असतील सोशल मीडियाचे, कोणती भाषा बोलू शकता तुम्ही. तर ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यानंतर कंटिन्यू करायचं आहे. मी फॉर्म भरत नाही, पण याच्या सेवन स्टेप्स आहेत. ठीक आहे. तुम्हाला डॉक्युमेंट्स वगैरे काही विचारू शकते पूर्ण. ठीक आहे. तर ही लिंक आहे, याच्यामधून तुम्ही भरू शकता. ठीक आहे. फायनल सिलेक्शन होईल, त्याच्यानंतर तुम्हाला तिथं जाण्या येण्याची येण्याची रिटर्न तिकीट पण तुम्हाला भेटत आहे आणि त्याच्यानंतर पूर्ण ते मंथली झाल्यानंतरही नव्वद हजार तुम्हाला भेटणार आहेत त्याच्यामध्ये कंप्लीट झाल्यानंतर. हे नंबर ॲडजस्टमेंट अलाउन्स, ठीक आहे, नव्वद हजार. ठीक आहे. आणि बाकीचे एन जी ओकडून तुम्हाला पूर्ण सपोर्ट मिळणार आहे. याच्यामध्ये हे एन जी ओ म्हणजे नेमकं काम काय आहे, तर हे रुरल डेव्हलपमेंट च्या ठिकाणी काम करत असते ही एन जी ओ. ठीक आहे. तर एन जी ओच्या माध्यमातून बघा कुठं कुठं आहे एन जी ओ. ठीक आहे. तर एन जी ओ असे सोशल वर्कसाठी काम करत असतात प्रत्येक खूप साऱ्या फील्डमध्ये. तर ही रुरल डेव्हलपमेंट मेनली याच्यामध्ये काम करते. तर ज्यांना इंटरेस्टेड आहे काहीतरी करिअर करायचं एन जी ओ वगैरेमध्ये, ठीक आहे, तर एकोणीस हजार रुपये स्कॉलरशिप, तर ते फॉर्म भरू शकतात हे. ठीक आहे. अप्लिकेशन करून घ्या, लिंक आहे दिलेली change dot youth for India dot O R G. ठीक आहे. लवकरात लवकर करून घ्या रजिस्ट्रेशन. पंचवीस सव्वीससाठी इलिजिबिलिटी असेल तर करून घ्या रजिस्ट्रेशन. आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि सब चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करा. Gavakadche Guruji.